थातुरमातुर सर्वे केलाय, मराठ्यांना पुन्हा फसवणार का असा सवाल त्यांनी केला.
हा सर्वे भारतातल्या इतिहासातला सर्वात मोठा सर्वे झालेला आहे. 2.5 कोटीच्या वर मराठा कुटुंबांचा हा सर्वे झालेला आहे. राज्यातल्या 4 लाख कर्मचाऱ्यांनी मिळून हा सर्वे केलेला आहे आणि एकूण एक माणूस तपासला गेलेला आहे. त्याच्यामुळे या सर्वेला कोणी चॅलेंज करू शकत नाही. हा थातुरमातुर नाही आहे, हा मराठा समाजाला न्याय देणार आहे. ही भूमिका मागच्या 70 वर्षात जर याच काँग्रेसवाल्यांनी घेतली असती तर आज मराठा समाजाचे हाल झाले नसते. त्याच्यामुळे जो सर्वे झाला अतिशय पारदर्शक झाला, रूट लेवलवर झाला, ग्राउंड लेवलवर झाला आणि मला वाटतं की या सर्वेनंतर कुठल्याही कोर्टामध्ये या आरक्षणाला तडा जाणार नाही.
6 दिवसात सर्वे कसा केला असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
6 दिवसात सर्वे नाही आहे, हा सर्वे गेल्या वर्षा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून हा सर्वे चालू आहे आणि त्यांनी जाहीर सांगितलं होतं, जोपर्यंत सर्वे संपत नाही तोपर्यंत मी मराठा आरक्षणाच्या संदर्भात निर्णय घेत नाही आणि त्यांनी असा निर्णय घेऊन दाखवला.
असल्याची टीका संजय राऊतांनी केली.
हो ना, त्यांच्या बाजूने निकाल लागला तर चांगला निर्णय आहे आणि त्यांच्या मेरिटवर निकाल लागला की हास्यास्पद निकाल, हे उत्तर ठरलेलं आहे. संजय राऊताचं उत्तर ठरलेलं आहे, त्यांच्या पक्षाच्या लोकांचं ठरलेलं आहे. आपल्या विरोधात निकाल गेला की तो मॅनेज झाला, ते विकल्या गेले, ते खरेदी केल्या गेले, ते हास्यास्पद आहे, नकली आहे. आपल्या बाजूला लागलं की जय जयकार करायचा.
काल Aditya Thackeray जळगाव दौऱ्यावर होते, त्यांनी आपली दाढी खात rahul narvekar राष्ट्रवादी ajit pawar यांची असल्याचा निकाल दिला आहे.
राष्ट्रवादी अजितदादाकडे त्यांच्याकडे आमदाराची संख्या आणि खासदारांची संख्या पाहता हा निकाल अपेक्षितच होता आणि तो मेरिटवर आहे. आता हा निकाल त्यांच्या बाजूने लागला की विरोधक म्हणणार की आमच्यावर अन्याय झाला, हा निकाल उलटा पाहिजे होता. मनासारखे निकाल लागत नसतात, कायद्यामध्ये मेरिटवर निकाल लागतात आणि तो दादाच्या बाजूने लागलेला आहे.
याच विषयी Aditya ठाकरेंचा असा आरोप आहे की विधानसभा अध्यक्ष घटनेचे पायमल्ली.
Aditya Thackeray अजून शेंबडा आहे, त्याला शिकायला टाईम लागणार आहे, अजून बछडा आहे तो, त्याला या गोष्टीचं ज्ञान यायला खूप दिवस लागणार आहे अजून.